गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक चौतीस सुटला आणि चौतीस मध्ये सुद्धा सुंदर अशी लढत चालू आहे सहा गाड्यांच्या मध्ये. इकडं तीन नंबरवरती गाडी पळते साबळेवाडीकर, चार नंबरवरती विसापूरकर, पाच नंबरवरती पळतोय गेल्या वर्षीचा याच मैदानाचा एक नंबरचा मान पटकवलेला आणि पडेला साईडला अतिशय सुंदर असा लढत देतोय. अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला सोन्यानं बाजी मारली. गाडी क्रमांक चौतीसचा निकाल आहे. आज क्रमांक पाच वर रवलेली गाडी श्री हनुमान प्रसन्न नितीन राजाराम फडतरे वाकेश्वर या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला ओम नमो आदेश पैलवान साईनाथ भवार शनी शिंगणापूर यांचा या ठिकाणी चित्र्या पाहिला आणि डावीला पाहिला बाळासाहेब माने घरणिकी यांचा या ठिकाणी चटणी भाकरीचा पैलवान राजा पाहिला. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. घ्या गाडी क्रमांक पस्तीस लावून घ्या. एक वती रेवण सिद्ध प्रसन्न सार्थक कदम शेळगाव दारातले आहे प्रसन्न संग्राम ग्रुप शिरवडे. दोन वती आहे तुळजाभवानी प्रसन्न तुळजापूर बैलगाडा ट्रेनिंग स्कूल.